श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. बऱ्याचदा आपल्याला गुरुचरित्रातील 14वा अध्याय याचे पठण करायला सांगतात, पण गुरुचरित्रातील 51 अध्यायामध्ये 14वा अध्यायाला विशेष महत्त्व आहे. 14वा अध्याय वाचल्याने आपली कोणत्या संकटातून सुटका होते आणि त्याचे फळ आपल्याला कशा प्रकारे मिळते ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तो व्हिडिओ स्किप न करता पूर्ण ऐका. तुमचे सर्व संकट, दुःख, दारिद्र्य सर्व काही दूर होईल. तसेच भक्तांना श्री गुरूंचे आलेले वेगवेगळे चमत्कारिक अनुभव ही आपल्याला वाचायला मिळतात. गुरुचरित्राचा 14वा अध्यायाच्या नित्यपठणाचे विशेष महत्त्व आहे. त्यामुळे जीवनातील संकटाचा नाश होऊन सद्गुरु कृपेने आपण जीवनाच्या या महासागरातून सहज विहार करू शकतो आणि याचा आनंद घेऊ शकतो. गुरूंच्या आशीर्वादाने 14वा अध्यायातील प्रत्येक ओळीला विशेष महत्त्व आहे. त्यामुळे 14व्या अध्यायाचा नित्यपठणाने अनेक प्रकारे गुरुकृपा आपल्यावर होते. नित्यपठण केल्याने किंवा श्रवण केल्याने सद्गुरूंच्या स्वरूपावर लागलेला ध्यान आपल्याला जन्ममृत्यूच्या फेऱ्यातून मुक्त करून मोक्षपदापर्यंत घेऊन जाते. त्याचप्रमाणे नृसिंह सरस्वतीच्या विविध पूजाविधीचे वर्णन श्रवण आणि पठण करणाऱ्या व्यक्तीला भौतिक समृद्धी आणि यशाची प्राप्ती होते. ज्या प्रकारे श्री गुरूंनी स्वयं देवावर वरदहस्त ठेवून त्यांच्या संकटांना निवारले होते, तेच फलप्राप्ती श्री गुरु ही कथा श्रवण करणारे आणि पठण करणाऱ्यांना आशीर्वाद देतात. त्यांचे इच्छित सर्व कार्य पूर्ण करण्याचे वचन देतात. आपण जेव्हा त्यांच्या भक्तिमय अवस्थेत मनापासून श्री गुरुचरित्राचे श्रवण किंवा पठण करतो तेव्हा आत्मज्ञानाची प्राप्ती होते. श्री गुरूंचे आशीर्वाद प्राप्त होऊन आपण येणाऱ्या सर्व संकटांवर मात करू शकतो आणि व्यवसाय, शिक्षण आणि आपले जीवनातील सर्व क्षेत्रामध्ये यश मिळवू शकतो. जीवन जगताना आपण जीवनातील ध्येय गाठताना आपल्याला बऱ्याचदा संकटाचा सामना करावा लागतो. आयुष्यात आपण आर्थिक, मानसिक, भौतिक, सामाजिक दुःखाला सामोरे जात असतो. संकटातून, दुःखातून बाहेर निघण्याचा मार्ग सापडत नाही, मग आपण निराश होतो. तसेच या अध्यायाचे पठण केल्याने आपल्याला आपले गुरु सर्व संकटातून बाहेर काढतात, चांगले मार्ग दाखवतात, प्रगतीचे मार्ग दाखवतात, प्रत्येक समस्यातून आपल्याला बाहेर काढतात. गुरुचरित्राचा 14वा अध्याय याचे पठण नित्यनियमाने जर आपण केले तर आपल्याला कुठल्याही शत्रूपासून धोका राहणार नाही किंवा शत्रूपासून आपली सुटका होते. तसेच प्रगतीचे मार्ग मोकळे होतात. प्रत्येक कामात आपल्याला यश मिळतं. मनामध्ये नकारात्मक विचार येत असतील तर नकारात्मक विचारांना दूर करण्यासाठी गुरुचरित्राच्या 14वा अध्यायाचे नित्यनियमाने पठण करा. जर आपल्या नातेसंबंधात कटुता असेल किंवा प्रेम प्रकरणात यश प्राप्त होत नसेल तर नक्कीच गुरुचरित्रातील 14वा अध्याय याचे नित्यनियमाने पठण केल्याने नातेसंबंधात मधुरता येऊन आपल्याला सौख्याची आणि आनंदाची प्राप्ती होते.
मेहनत तर करावीच लागते, मेहनतीसोबतच आपल्या गुरूंचा आशीर्वाद जर आपल्या पाठीशी असेल तर प्रत्येक कामात आपल्याला यश मिळतो. जर नोकरी लागत नसेल तर गुरुचरित्राचा 14वा अध्यायाचे पठण करा. संकट कितीही मोठं असलं किंवा कुठलंही संकट असलं तर गुरुचरित्राचा 14वा अध्याय याचे मनापासून वाचन करा. वाचन केल्याने तुमच्या सर्व समस्या दूर होतील. तर माहिती आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटूया अशाच नवीन माहितीसोबत. स्वामी आई तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा पूर्ण करो हीच प्रार्थना करते आणि आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. भेटूया नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.